राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश मिळालं असून रामवाडी युपीसी सेंटरमध्ये पूर्ण वेळ डॉक्टर उपलब्ध होणार आहेत.
जिल्हा नियोजन भवन इथं शनिवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन समितीची बैठक पार पडली. यात राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी पहिल्याच डीपीसी बैठकीत आक्रमक होत रामवाडी यूपीएस सेंटरमधील समस्या या पालकमंत्र्यांसमोर मांडल्या. यामध्ये वेळेवर डॉक्टर उपलब्ध नसणं, GNM ANM कर्मचारी हे गर्भवती मातेची प्रसूती करतात, तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळं मातेच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होतो, अशा विविध बाबी त्यांनी पालकमंत्री आणि आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिल्या. ही एकूणच गंभीर समस्या लक्षात घेऊन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पालिका आयुक्तांना तात्काळ रामवाडी यूपीएस सेंटरमधील समस्या दूर करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगानं मंगळवारी सकाळी सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी रामवाडी यूपीएससी सेंटरला भेट दिली. गरीब रुग्णांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची हेळसांड खपवून घेतली जाणार नाही. आरोग्य योजनेअंतर्गत असणाऱ्या सर्व प्रकारच्या सुविधांचा लाभ हा गोरगरीब कुटुंबातील रुग्णांना प्राधान्यानं द्यावा, अशा सूचना त्यांनी येथील उपस्थित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना दिल्या. यावेळी डॉक्टर राखी माने यांनी किसन जाधव यांनी आरोग्य केंद्राविषयी मांडलेल्या सर्व समस्या ऐकून घेऊन तात्काळ या ठिकाणी सायंकाळच्या वेळेस डॉक्टर उपलब्ध करू सर्व सोयीसुविधांयुक्त हे आरोग्य केंद्र पुढील काळात निश्चितच नागरिकांसाठी उपलब्ध राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. या प्रसंगी डॉक्टर अनिल पवार, डॉक्टर शिल्पा शेट्टे, सत्यभागा गायकवाड, सोनाली कारंडे, रिबेका कार्यकारी, विजयलक्ष्मी जमादार, यास्मिन पठाण, रेखा गायकवाड, पूनम जाधव, वनमाला शिंदे, विजय कांबळे, पूजा राठोड, स्वप्नाली मोरे, स्वाती कोळी, सरिता पावरा, ललिता पावरा, रीना गायकवाड, तनुजा गायकवाड आदींसह अन्य कर्मचारी उपस्थित होते.